आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
पेटलेले गवत विझविण्यासाठी गेलेली महिला भाजून गंभीर जखमी. डोंगरसोनी तालुका तासगाव गावातील घटना. डोंगरसोनी तालुका तासगाव गावच्या हद्दीत शेतातील गवत पेटल्याने आग विझवण्यासाठी गेलेल्या इंदुबाई शिवाजी कोरवी वय 65 राहणार डोंगरसोनी, मूळ राहणार सुभाषनगर कोल्हापूर या महिला भाजून गंभीर जखमी झालेल्या आहेत. त्यांना उपचारासाठी kavathemahankal येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले होते, परंतु त्यांना गंभीर इजा झाल्याने उपचारासाठी सांगली येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. सदरची घटना सायंकाळी घडलेली आहे. डोंगरसोनी गावच्या हद्दीत कोरवी यांची डोंगरसोनी ते सावळज रस्त्यालगत शेतजमीन आहे. ते मूळ राहणार कोल्हापूर येथील असून डोंगरसोनी या गावात त्यांची शेती असल्याने शिवाजी कोरवी व इंदुबाई कोरवी हे दोघे नवरा बायको शेतात राहतात. रानातील गवत अचानक पेटल्याने ते विझविण्यासाठी इंदुबाई कोरवे गेल्या होत्या अशी माहिती समजून येत आहे. आग विझविताना इंदुबाई कोरवी यांच्या हाताला, पायाला, तोंडाला, पाठीला भाजून गंभीर जखमा झालेल्या आहेत. इंदुबाई कोरवे यांना उपचारासाठी 108 ॲम्ब्युलन्सने kavathemahankal येथील उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले होते. पुढील उपचारासाठी त्यांना शासकीय येथील रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothawale, KK Marathi news network.